नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. लाखात एक आमचा दादा या मालिकेत मुख्य पात्र साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे रस्ते अपघातात दुःखद निधन झालं आहे. तर कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या AJ Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. लाखात एक आमचा दादा फेम संतोष नलावडे यांचे रस्ते अपघातात जागीच दुर्दैवी निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. संतोष नलावडे यांनी नोकरी सांभाळत आपली आवड जोपासली आहे. ते सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात रेकॉर्ड विभागात काम करत होते. विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेसाठी ते नांदेड येथे गेले होते. तिथेच त्यांचा अपघात झाला. संतोष नलावडे यांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर अप्पी आमची कलेक्टर, लाखात एक आमचा दादा, मन झालं बाजिंद, लागिरं झालं जी यासारख्या अनेक मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. तसेच त्यांनी नाटक आणि चित्रपटांमध्येही ते झळकले आहेत. तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे संतोष नलावडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.